विदर्भाचं नंदनवन म्हणून ओळखलं जाणारं चिखलदरा सध्या पर्यटकांनी गजबजून गेला आहे. मृग नक्षत्राच्या पावसानंतर सातपुड्याच्या पर्वतरांगांनी हिरवी शालू पांघरल्याचं विलोभनीय दृश्य अनुभवण्यासाठी लाखो पर्यटक येथे गर्दी करत आहेत. मात्र या गर्दीमुळे निर्माण होणारी वाहतूक कोंडी आणि नियमाची पायमल्ली ही प्रशासनासाठी डोकेदुखी ठरत आहे. याच विषयावर अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
मेळघाटातील चिखलदरा हे निसर्गप्रेमींसाठी एक आदर्श ठिकाण आहे. विशेषतः शनिवार आणि रविवारच्या दिवशी इथे मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. या वाढत्या गर्दीला योग्य दिशा देण्यासाठी अमरावतीचे जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. चिखलदराकडे जाण्यासाठी मुख्य मार्ग आणि परत येण्यासाठी घटांग धरणी मार्गाने जाणे पर्यटकांना बंधनकारक करण्यात आलंय. परंतु या नियमांकडे अनेक पर्यटक दुर्लक्ष करीत आहेत. काही ठिकाणी तर नियमांची सर्रास पायमल्ली होत असल्याचंही समोर आलं आहे. मोझरी पॉइंटवर लावलेले काही सुरक्षा स्ट्रक्चर काही असामाजिक तत्वांनी तोडल्याच्या घटना घडल्या आहेत. एवढंच नाही तर पंचबोल पॉइंटवर मद्यधुंद अवस्थेत असलेल्या पर्यटकांमध्ये वाद झाल्याच्या घटनाही घडल्या आहेत. याशिवाय चिखलदरा येथे छेडछाडीचे प्रकारही वाढले आहेत. या सगळ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रत्येक पर्यटन स्थळावर पोलिसांची नियुक्ती आवश्यक असताना अनेक ठिकाणी पोलिसांचा पुरेसा बंदोबस्त नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे नियमांची पायमल्ली सर्रास होत आहे. तर दुसरीकडे भीमकुंड येथे मोठ्या गाड्यांना प्रवेश बंद असल्यामुळे पर्यटक नाराज आहेत. मात्र साखर तलाव देवी पॉइंटवरील बोटिंग आणि पाळण्यांमुळे पर्यटकांचे मनोरंजन होत आहे. वाढती गर्दी लक्षात घेऊन वाहतूक शाखेने काही महत्त्वाच्या ठिकाणी बंदोबस्त वाढवला असला तरी प्रशासनाला यावर अधिक लक्ष देण्याची गरज आहे.
चिखलदऱ्याच्या नंदनवनात निसर्गाची मजा लुटण्यासाठी आलेल्या पर्यटकांनी नियमांचे पालन करणे अपेक्षित आहे. केवळ प्रशासनाच्या नियमावर अवलंबून न राहता पर्यटकांनी स्वतःहून शिस्त पाळली तर या पर्यटक स्थळाचे सौंदर्य आणखी शांतता टिकून राहील. त्यामुळे प्रशासनाचीही सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करणे गरजेचे आहे, जेणेकरून पर्यटकांना कोणतीही प्रकारच्या गैरसोयीचा सामना करावा लागणार नाही, त्यांचे वीकेंड आनंददायी होईल.